Screen time with Mukta मध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. माझी मुलगी साधारण पहिलीत किंवा दुसरीत असतानाची गोष्ट आहे. तिच्या एका मित्राच्या बर्थडे पार्टीला आम्ही गेलो होतो. साधारण ह्या वयाच्या मुलांच्या घरातल्या बर्थडे पार्टीला जे काही वातावरण असतं तसंच वातावरण तिथे होतं. सगळी मुलं गप्पा मारत होते, खेळत होते, आरडेओरडे चालू होते. मग केक कटिंग झालं आणि बर्थडे बॉय त्याची खाऊची प्लेट, त्यातला केक असं सगळं घेऊन टीव्हीच्या समोर जाऊन बसला. त्याचं आवडतं कार्टून लावलं आणि तिथं एकटा बसून तो खात होता. हे सगळं दृश्य माझ्यासाठी खूप डिस्टर्बिंग होतं, कारण त्या वयातली मुलं नॉर्मली आपल्या बरोबरच्या मित्रमैत्रिणींबरोबर खेळणं, आरडेओरडे करणं, मारामाऱ्या करणं, सांडणं, भांडणं असं सगळं करण्यामध्ये खूप इंटरेस्टेड असतात. पण तो मुलगा मात्र त्याचं कार्टून आणि त्याची प्लेट टीव्हीकडे बघत तो शांतपणे त्याच्या प्लेटमधलं दिलेलं अन्न खात होता. आता ही सिच्युएशन मला सांगा फार दुर्मिळ आहे का हो? नाही. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये अशी सिच्युएशन आपण कधी ना कधीतरी बघतोच. मुलं जन्माला येत नाहीत तर त्यांच्या डोळ्यासमोर स्क्रीन आहे. पोरांनी पोटभर जेवावं म्हणून त्याला टीव्हीच्या समोर, नाहीतर लॅपटॉपच्या समोर, नाहीतर मोबाईलच्या स्क्रीन समोर बसवून अन्न भरवणारे आईबाबा, हे दृश्य आपल्या समाजात दुर्मिळ नाही. खरं तर इतक्या लहान मुलांना अशी सवय लावणं योग्य आहे का? पण बरेचदा होतं काय की पालकांचा कन्व्हिनियन्स असतो. मुलाच्या पोटात पोटभर अन्न जावं, त्यांनी व्यवस्थित जेवावं, दोनच्या ऐवजी तीन पोळ्या खाव्यात म्हणून टीव्ही लावून मुलांना अन्न भरवलं जातं. मुलं टीव्हीकडे बघतायत, त्यांचं आवडतं कार्टून बघतायत आणि गपागप त्यांच्या तोंडामध्ये घास भरवले जात आहेत. हे चित्र अगदी सगळीकडे आहे. खरं तर ही अतिशय गंभीर गोष्ट आहे. आपण खूप लाईटली घेतो. अमेरिकन पेडियाट्रिक असोसिएशननी लहान मुलांचा स्क्रीन टाइम किती असायला पाहिजे ह्याच्याबद्दल काही गाईडलाईन्स दोन हजार अठरामध्ये दिल्या होत्या. त्यांनी असं म्हणलं होतं, वय वर्ष शून्य ते अठरा महिने ह्या वयोगटातल्या मुलांच्या समोर कुठल्याही प्रकारचा स्क्रीन असता कामा नये. म्हणजे जवळपास दीड वर्षाची मुलं होईपर्यंत त्यांच्या डोळ्यासमोर कुठलाही स्क्रीन नको. पण आपल्याकडे बघा, चित्र बरोबर उलटं असतं. इतकंच नाही तर या असोसिएशनचं म्हणणं असंही होतं की दोन वर्षापर्यंतची जी मुलं आहेत त्यांना तुम्ही फक्त टीव्ही इंट्रोड्यूस करू शकता किंवा कुठलाही स्क्रीन एक पाच एक मिनिटासाठी, दहा मिनिटासाठी दाखवू शकता. स्क्रीनसमोर बसवून त्यांना जेवण भरवणं ह्या गोष्टी करणं अपेक्षित नाहीये. पण आपल्याकडे असं होताना दिसत नाही. अन्न आणि स्क्रीन या दोन्ही गोष्टींचा आपल्या आयुष्यात खूप जवळचा संबंध निर्माण झालेला आहे. मग ती लहान मुलं असू देत नाही तर मोठी माणसं.
टीव्ही सिरियल्स बघताना ताटं घेऊन टीव्ही समोर बसणारे पालक आणि आजी आजोबा हे सुद्धा दृश्य आपल्या घरांमध्ये दुर्मिळ नाही. म्हणूनच स्क्रीन, स्क्रीन टाईम आणि आपण खातो ते अन्न ह्या सगळ्याचा एकमेकांशी कसा संबंध आहे, त्याचा एकमेकांवर काय परिणाम होतो हे सगळं आज आपण समजून घेऊया. विषय थोडा आपल्याला नकोसा वाटणारा आहे. काय ते कटकट, टीव्ही बघता बघता थोडंसं जेवलं, बसलं टीव्ही समोर ताट घेऊन तर काय बिघडतं असं सहज वाटू शकतं. पण इतक्या हलक्यात घ्यावा असा हा विषय नाहीये. म्हणूनच आज मी माझी एक खूप छान मैत्रीण आणि फिटनेस आणि डाएट कन्सल्टंट गंधाली गुर्जर हिला इथे आमंत्रित केलंय. हाय गंधाली.
हॅलो Mukta.
हा विषय खरंच सगळ्यांना खूप त्रासदायक आहे. लोकांना आवडत नाही टीव्ही बघत तुम्ही जेवताय असं म्हणलं की टीका केल्यासारखं वाटतं.
खरंय.
पण मला सांग, ह्या दोघांचा परस्पर संबंध काय आहे आणि काय परिणाम नेमका होतो?
खूपच जास्त परिणाम होऊ शकतो. बेसिकली आपल्या शरीराची रचना, त्याच्यामध्ये वाहणारे वेगवेगळे सिग्नल्स, वेगवेगळे केमिकल्स हे देवाने खूप छान पद्धतीमध्ये बनवलेले आहेत. आता ज्या वेळेला टीव्ही, स्क्रीन, त्याच्यातले दृश्य, रंग, त्याच्यातला आवाज ह्या ज्या सगळ्या इम्पॅक्ट करणाऱ्या मेंदूवरती, मनावरती इम्पॅक्ट करणाऱ्या या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यांच्यामुळे आपल्या शरीरामध्ये वाहणारे केमिकल्स, हॉर्मोन्स यांच्यामध्ये फरक पडू शकतो. आणि सतत जर आपण स्क्रीन समोर बसून खायला शिकलो तर उद्या आपल्याला स्क्रीन शिवाय खाणं हे अवघड जाऊ शकतं. सो आपल्याला स्क्रीन समोर बसून काय परिणाम होतोय शरीरावरती खाण्याच्या बाबतीत हे समजून घेण्या
Sample complete. Ready to continue?